नमस्कार सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टीईटी जी एक्झाम आहे, जी शिक्षकांसाठी कंपल्सरी केलेली आहे, त्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. चला आता व्हिडिओ आता नेमकं काय म्हणतो किंवा व्हिडिओमध्ये काय सविस्तर सांगितलं ते आपण थोडक्यात बघूयात. देशभरातील शिक्षकांना आपली नोकरी वाचवण्यासाठी तसेच नव्याने शिक्षक भरतीसाठी शिक्षक पात्रता चाचणी म्हणजेच टीईटी बंधनकारक करण्यात आली. सुप्रीम कोर्टाने नुकताच याबाबतचा निकाल सुद्धा जाहीर केला. त्यानंतर महाराष्ट्रात यावरून कार्यरत शिक्षकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. संघटनांकडून दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शाळा बंद आंदोलन हे पुकारले आहे. त्याआधीच हा मुद्दा आज लोकसभेमध्ये गाजला. माननीय खासदार यांनी आज टीईटीचा प्रश्न लोकसभेमध्ये मांडत केंद्र सरकारकडे महत्त्वपूर्ण मागणी केली. ते म्हणाले, देशातील शिक्षकांच्या एका प्रश्नाकडे गंभीरपणे पाहणे आवश्यक आहे. पंचवीस लाख शिक्षकांचे भविष्य यावर अवलंबून आहे. टीईटी ही टेस्ट शिक्षण हक्क कायदा लागू झाल्यानंतर सुरू झाली. देशभरात त्रेपन्न वर्षापेक्षा कमी वय असलेल्या सर्व शिक्षकांनी ही टेस्ट द्यावी लागेल असा निर्णय केंद्र सरकारने दिला आहे. आज पंचवीस लाख लोकांचे भविष्य, विद्यार्थ्यांचे भवितव्य यावर अवलंबून आहे. काही जण कोर्टात गेले आहेत. ही टेस्ट उत्तीर्ण न झाल्यास संबंधित शिक्षकांना बडतर्फ करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. हा विषय कोर्टात गेल्यामुळे एक डेडलॉक निर्माण झाला आहे. हे सर्व शिक्षक आपल्या आपल्या स्थानिक भागात आवश्यक टेस्ट पास होऊन शिक्षक बनले आहेत असे यांनी सांगितले आहे. केंद्र सरकारने या शिक्षकांच्या बाजूने कोर्टात जावे. कोर्टात प्रतिज्ञापत्र सादर करून केंद्र सरकारने या शिक्षकांवर अन्याय होणार नाही याची जबाबदारी घ्यावी आणि त्यांना दिलासा द्यावा अशी मागणी माननीय खासदार यांनी केली आहे. त्यामुळे आता खासदार यांच्या या मागणीची दखल केंद्र सरकार घेऊन शिक्षकांना दिलासा देणार का याकडे शिक्षकांचे लक्ष लागून राहिले आहे. दरम्यान टीईटीच्या प्रश्नासह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळासह विविध संघटनांनी राज्यात शाळा बंद आंदोलन पुकारले आहे. शिक्षण विभागाने आंदोलकांवर कारवाईचा इशारा सुद्धा दिलेला आहे. त्या इशाऱ्यामध्ये एका दिवसाचे वेतन कपात करण्याचे आदेश शिक्षण विभागाने दिलेले आहे. मात्र आंदोलनावर शिक्षक संघटना अडून आहेत. शिक्षकांसोबत शिक्षकेतर कर्मचारीही आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळे उद्या राज्यातील अनेक शाळा या बंद राहण्याची शक्यता आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.